आणि आता पाहूया सविस्तर बातमीपत्र. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्या निकालासाठी उरलेत अवघे चोवीस तास, म्हणजे बरोबर उद्या सकाळी आठ वाजता मतमोजणी सुरू होणार आहे. पण निकालानंतर महाविकास आघाडी आणि महायुतीसमोर सत्ता स्थापनेचं मोठं आव्हान असेल आणि याचं कारण आहे महाविकास आघाडी आणि महायुतीला सत्ता स्थापनेसाठी अठ्ठेचाळीस तासांची मुदत मिळेल. त्यामुळे अठ्ठेचाळीस तासात महाविकास आघाडी आणि महायुतीला सरकार स्थापनेसाठी तारेवरची कसरत करावी लागणार आहे. चोवीस नोव्हेंबरला विधानसभेचा कार्यकाळ संपुष्टात येणार आहे. त्याआधी अठ्ठेचाळीस तासात सरकार स्थापन करण्याचं मोठं आव्हान युती आणि आघाडी समोर असेल. दरम्यान सरकारच्या चाव्या दुसऱ्यांदा हाती गेल्यास घोडेबाजार होण्याची दाट शक्यता यावेळी वर्तवण्यात येते. शिवाय जर अठ्ठेचाळीस तासात सरकार स्थापन न झालं तर मग राज्यात काय परिस्थिती असेल पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सागर, आतापर्यंत गेल्या दोन दिवसात आपण सगळे एक्झिट पोल्स बघितले. सध्या तरी त्याच्यात दिसतंय की महायुतीकडे एखादी सत्ता जाऊ शकते, मात्र उद्या काहीतरी वेगळं दिसलं तरी आश्चर्य वाटायला नको. पण सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे ते अठ्ठेचाळीस तासात कोणाला ना कोणाला तरी सरकार स्थापन करावं लागणार आहे. काय मोठी आव्हानं वाटतात यातली?
सौरभ, मुळात जो कालावधी आहे तो अवघ्या दोन दिवसाचा आहे. यामुळे सत्ता स्थापन आणि विधानसभा फॉर्मेशन हा एक जो भाग आहे त्याच्या दृष्टिकोनातनं लवकर हालचाली कराव्या लागतील. अर्थात तशा दृष्टिकोनातनं महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल या नेत्यांच्या हालचाली निकालापूर्वीच सुरू झाल्याचं आपण कालपासून पाहत आहे. काल रात्री उशिरा जसं महाविकास आघाडीची बैठक झाली तशी महायुतीच्या नेत्यांची देखील बैठक रात्री उशिरा झाल्याची माहिती मिळत आहे आणि आज देखील महायुतीचे नेते एकत्रित चर्चा करतील असं समजतं. एका बाजूला निकाल जवळपास काय येतोय हे जे एक्झिट पोल आले त्याच्यामध्ये जवळपास दोन्हीही म्हणजे महायुती असेल आणि महाविकास आघाडी असेल यांना पूर्ण बहुमत मिळेल का याविषयी एक साशंकता दिसून येते अनेक सर्वेंमध्ये. त्यामुळे असं म्हटलं जातं की अपक्ष असतील, बंडखोर असतील, जे पक्षातून मुद्दामून बाहेर गेलेत आणि त्यांना उभा केले असे काही उमेदवार असतील, अशा सगळ्यांना परत एकदा जर ते विजयी होत आहे तर त्यांना आप जवळ करणं आणि त्यांच्यासोबत कदाचित अलायन्स करत पुढे सत्ता स्थापनेचा दावा करणं अशा हेतूतून घडामोडी घडण्याची शक्यता आहे. निकाल लागल्यावर साधारणतः महाराष्ट्राचा विधानसभेचा निकाल दुपारी दीड ते दोन वाजेपर्यंत जवळपास स्पष्ट होईल असं एक म्हटलं जातं आणि त्यानंतरनं मग जर बहुमत ज्याच्याकडे असेल, सगळ्यात मोठं पार्टी जी पार्टी असेल त्यांना अर्थातच राज्यपाल निमंत्रण देतील सत्ता स्थापनेसाठी आणि त्यानंतरनं मग जर बहुमताचा आकडा असेल स्पष्ट तर तशा घडामोडी तात्काळ होतील. असं म्हटलं जातं की चोवीस तारखेला रविवारचा दिवस आहे, जर एखाद्या पार्टीला अलायन्सला पूर्ण बहुमत मिळत असेल तर लगेचच शनिवारी रविवारी म्हणजे जो चोवीस तारीख येते त्याच दिवशी कदाचित महाराष्ट्रामध्ये शपथविधी सोहळा होऊ शकतो. पण जर तसं झालं नाही तर मात्र महाराष्ट्रामध्ये अवघ्या दीड ते दोन दिवसामध्ये सत्ता स्थापनेचा खेळ पूर्ण होत नाही तर राज्यपाल कदाचित राष्ट्रपती राजवटीसाठी महाराष्ट्रातून पत्र पाठवतील आणि मग अर्थात केंद्रात राष्ट्रपती महोदय या संदर्भातचा अंतिम निर्णय घेतील. एका बाजूला असं सांगितलं जातं की जे सिंगल लार्जेस्ट पार्टी आहे त्यांनी सत्ता स्थापनेच्या बाबतचा दिलेला दिलेली ऑफर आणि त्यानंतर पुढच्या ज्या दीड दोन दिवसामध्ये घडामोडी घडायच्या आहेत त्या जर घडल्या नाहीत तर महाराष्ट्रामध्ये कदाचित राष्ट्रपती राजवट लागू शकते. त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष म्हणजे महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल त्यांचं सुद्धा मनोमन प्रार्थना परमेश्वराकडे कदाचित अशीच असेल की स्पष्ट बहुमत यावं, ज्या अर्थी कुठल्याही अपक्ष बंडखोरी यांना विनवण्या करण्याची गरज पडणार नाही आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा तात्काळ लवकर लवकर सरकार स्थापन करणं असेल, शपथविधी असेल आणि मग नंतर पुढे बहुमत सिद्ध करण्यासाठीचं अधिवेशन असेल, या घडामोडी घडतील. पण कदाचित असं झालं नाही तर मात्र महाराष्ट्रामध्ये परत एकदा राजकीय घडामोडींना वेग येतील. राष्ट्रपती राजवट लागलीच तर मग ती किती दिवस राहील, पुढे नवीन अलायन्सेस शेवटी मग कोण पाठिंबा देणार, ज्या घ निवडणूक एकत्रित लढवल्या त्याच्यापैकी कोणी दुसरीकडे जाणार का, अशा अनेक राजकीय घडामोडी घडू शकतात असे तर्कवितर्क आता सध्या सुरू आहेत. तुर्तास निकाल काय लागतोय याच्यावर सगळं काही गोष्टी अवलंबून आहेत. सौरभ.
निश्चितच सागर, त्यावर आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.